उशीर आली तिने पण.
गुड मॉर्निंग.
आमची उशीर आली. आमची दीदी उशीर आली.
बघ तिथं काय झालं.
हा? काय बोलली?
इकडे बघ, दूर दूर झालंय.
हा.
दिसलं का? चला जाऊयात वर.
मग त्याची गाडी आहे ही?
हम्म.
मग त्याची गाडी आहे?
हम्म.
डिझेलवर आहे का त्याच्या?
हो, डिझेलवरची.
ती सुझुकीवर होती. हवा की.
हो.
हवा की ही.
हो, ती डिझेलवरची आहे. आणि आपली कसली आहे?
पेट्रोल.
पेट्रोल. चला, एवढं कसं समजतं रे आपल्याला या गाडीतलं? हम्म? आणि जर ग्रीन बोर्ड असेल तर?
इलेक्ट्रिक.
इलेक्ट्रिक. कसं समजतं म्हणते मी एवढं? आ? कसं समजतं?
समजतं.
सोड.
तू एक दिवशी सांगितली त्याच्यात एक हात पकड माझा, मी तुला पुढं पुढं घेऊन जातो.
बघ कशाचं झाड आहे पहा. कशाचं आहे? असे फुलं आले त्याला असे.
आवळ्याचं असेल, आवळ्याचं.
कशाचं?
आवळ्याचं.
आवळ्याचं असं नसतं रे राजा. असे आले त्याला. माहित नाही कशाचं हे.
आवळ्याचं आहे ग. ते पडलं मला तसं वाटायला लागलं.
हो का?
असं मग आतापर्यंत.
आम्हाला कमेंट करून सांगा हा झाड कशाच आहे. हो का नाही? कारल्याचं तर नाहीये, असं कारला नाहीये.
कारल्याचं तरी आहे, कारल्याचंच आहे. नाजूक म्हणजे कारल्याचे, नाजूक झाड म्हणजे कारल्याचे झाड.
कारल्याचं नाही. नाही रे राजा.
काय खाताय?
करंजी.
करंजी आवडतं का?
हो.
अद्विक आवडतं?
हो.
आवडलं का पण?
हो.
हो. क्रिस्पी झालेत?
हो.
हे.
भाजके डाळीची.
हो का?
पिठाची करंजी, पिठाची म्हणतात आमच्या.
काय करणार आता?
केले त्या.
तुम्हाला मॅजिक बघायचं का, कसं चढते आता आंटी? हे बघा, काय काय चालू आहे त्या आंटीचं, काय चालू आहे?
चढायचं आणि काढायचं.
आलं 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 हाताला. पण ते येईल का? थांब, घेते मी. काय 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 चाललं? अद्विक सुद्धा ट्राय चालू आहे अद्विकचा. जमेल का अद्विक? जमेल? अरे अरे अरे
अरे रे, काठीच.
अरे देवा, काठीच तुटली आता.
थांब जरा, मी आणतो. मला आयडिया सांगते, थांब. मला पण.
काय रे देवा, काय काय स्ट्रगल चाललंय कढीपत्त्यासाठी.
आम्हाला बघ की.
बघ तुला कशी आहे.
कसे घ्यायचेत तुला? बोल पटकन. असे घ्यायचेत का? असे?
असे नाही.
हा.
लेट वाले.
फ्लिप घ्यायचेत का?
मला पण यायचं मला.
लाईट वाले नाही आता. तुम्ही बेबी राहिलात का लाईट वाले?
लाईट वाले नाही, साठी हवेत बाळा.
आता लाईट वाले नाही.
बंद केलं आम्ही.
तुम्ही लोन बंद केलं, आम्ही चॅनल आहे ना.
हे मस्त आहेत.
साईज बघा ही एकदम.
नाही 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 नाही, नाही. कोणता आहे अम्मासाठी? कोणता आवडला तुला? तो तो पप्पाच आहे, तो अम्माचा नाही आहे. अम्माच्या इथपर्यंतच आहे, तिथून इथपर्यंत.
थांब, थांब, थांब. तिथून बघ, हे पप्पाचं आहे, हा तुझा आहे.
हा पप्पाचा आहे, हा तुझा आहे.
हा कोणता तुला ह्याच्यात कोणता आवडला अम्मासाठी?
हा हा चालेल.
नाही.
हा हा.
नाही, तो चालणार नाही. हा छान आहे ना.
हा नको ना.
का?
ह्याला असं वरती पाहिजे ना ते हो. हे हॉल असतात ना, ते वरती पाहिजे. ह्याला पूर्ण हे बघा पाहिजे नव्हतं.
हिल्स पाहिजे.
हा.
अरे देवा.
हिल्स.
बस.